मंगेशकर रुग्णालयामधील डॉक्टर घैसास यांच्यावर आता ठपका ठेवण्यात आलाय. पोलिसांना पाठवलेला अहवाल ससूननं बदललाय. पहिल्या अहवालामध्ये डॉक्टर घैसास यांना क्लीन चिट देण्यात आली होती. पोलिसांनी त्यांना चार प्रश्न विचारले आणि त्यानंतर ससूननं आपला अहवाल बदललाय. पुण्यातील माता मृत्यू प्रकरण चौकशी अहवालामध्ये ससूनचा हलगर्जीपणा असल्याचं समोर आलंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, काय एकूण अपडेट्स आहेत?
ससूनचा जो अहवाल आला आहे त्या अहवालामध्ये मंगेशकर हॉस्पिटलमधले डॉक्टर घैसास आहेत त्यांच्या प्रकरणात ठपका ठेवण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी त्यांना पुन्हा एकदा अहवाल मागितला होता. त्यानुसार आता तो अहवाल देण्यात आलेला आहे. पहिल्या अहवालात डॉक्टर घैसास यांना क्लीन चिट दिली होती, मात्र पुन्हा एकदा त्यांनी अहवाल सादर करण्याची जी मागणी केली होती अलंकार पोलिसांनी, त्या याच्यामध्ये पोलिसांनी चार प्रश्न विचारले होते आणि त्या चार प्रश्नामध्ये आता ससून घैसास डॉक्टर आहेत त्यांच्यावर आता ठपका ठेवण्यात आलेला आहे. पुण्यातील माता मृत्यू प्रकरणाची चौकशी जी अहवाल होता त्या अहवालात ससूनचा हलगर्जीपणा असल्याचं ससूनच्या अहवालात नमूद करण्यात आलं आहे आणि त्यानुसार आता डॉक्टर घैसास आहेत त्यांच्यावर सुद्धा आता ठपका ठेवण्यात आलेला आहे. ज्या प्रकारे भिसे यांना ट्रीटमेंट देताना त्यांच्याशी झालेली चर्चा आणि त्यानंतरचा संवाद या गोष्टी त्याच्यात नमूद करण्यात आलेल्या आहेत आणि आता या दुसऱ्या अहवालामध्ये डॉक्टर घैसास यांना सुद्धा आता ठपका ठेवण्यात आल्याचं स्पष्ट झालेलं आपल्याला पाहायला मिळतं.
अगदी धन्यवाद निलेश दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस Taas.